बाई दहा वाजले, अजून ही बाया उठली नाही, काय खरं नाही. अन्नपूर्णा, ए अन्नपूर्णा, अगं उठ ना बाई, अगं दहा वाजले. अगं कोणती सून तरी झोपती का बाई एवढा वेळ? कोणाची पोरगी सुद्धा झोपत नाही दहा वाजेपर्यंत. बाई अजून सुद्धा उठली नाही. ते आता माझं एवढं काम झालं, मी डब्बा बनवला, तिच्या नाताचा डब्बा बनवला, माझ्या पोराचा बनवला, माझ्या नवऱ्याचा बनवला, ते पण गेले कामावर. काय खरं नाही बाई, इतकी दमले मी काम करून. अगं बाई लय दमले बाई मी आता काम करून करून. पाच वाजेपासून उठले मी, पाच वाजेपासून झाडझूड झाली, बाहेरचं झाडलं, मंदिराकडचं झाडलं, गणपती बाप्पाची पूजा आहे आमच्याकडं ते पण झाडून आले, चहा घेतला, आंघोळ केली, टिफिन बनवलं, सगळं झालं माझं काम. आणि इतका गॅस खराब करून ठेवला आहे तुम्हाला सांगते. तर तो गॅस आता मला धुवायचा बाकी आहे, आता तो मी धुते. तरी आता बाई काय उठा ना, दहा वाजले. अरे बघा मस्त स्टाईल पण कसून काढले मी. कसं आहे आपल्याला उघड्या डोळ्यानं बघवत नाही, पाहता येत नाही, असं बोललं तर आपलं तोंड दिसतं. बघा किती तेलकट झालंय साईडला, असं मस्त असं कचा कचा घासून काढायचं, कसं निर्मळ राहायचं बरं. किती सांगावं तिला काय माहिती. हे बघा कसं मी गॅस घासला आहे बघा, तरी पण अजून आहेच त्याला थोडं थोडं. कसं निघाला बघा गॅस, किती भारी निघालाय. स्टाईल बी कशी चमकू राहिली बघा. काय करावा, एवढा घाण गॅस झाला आहे. मी एकटी होते पण कधी असं झालं नाही. आता काय तिला वाटतं मी करीन, मला वाटतं ती करीन. मी आहे तिची सासू, पण ते सारं उलटं झालंय. ती झाली माझी सासू, मी झाली तिची सून. बघा हे मिक्सर कसं काढलं बघा मी, किती मस्त निघाले एकदम रेड कलर, किती भारी लाल लाल कलर. बाई आता दहा वाजले तर काय करावं या पोरीला, अजून उठा नाही बाई. ए अन्नपूर्णा, बरं ही सांगा बरं, हिच्या माहेरी असंच करीत असेल का? मला पण देवानं पोरगी दिली आहे, पण माझी पोरगी आधी माझी सून झाली, आईची सून, मग माणूस सासूची सून असती. मी तिला एवढं वळण लावलं का ती एवढं दहा वाजेपर्यंत जर झोपली असती, झोपूच शकत नाही. तिला माहिती आहे आपली आई किती स्वभाव कडक आहे आपल्या आईचा. कडक म्हणजे काय, मी काही मारत नाही हाणत नाही, पण जिथलं काम तिथं पाहिजे, वेळेवर उठलं पाहिजे. हिला बी तेच सांगितलं. आता झोपेला असेल ते बल्लू घालून, ते बल्लू म्हणजे माहिती आहे काय तुम्हाला? ते नाईट ड्रेस घालते ती. आणि हे बघा, ही किती छान साडी आहे. मला पण साड्या घेतल्या, तिला पण घेतल्या, मी चार पाच साड्या घेतल्या. असं काही नाही, मी काही खूप मोठ असं जुन्या काळातली नाही, मी पण कोणाची सून मी पण होते. माझ्या सासून मला कधी त्रास नाही दिला. मी पण म्हटलं माझ्या सुनाला मी पण त्रास देणार नाही, काही नाही. आणि जेव्हा मी तिला पाहायला गेले ना, तर गरिबाची मुलगी म्हटलं करून घेऊ नका, मोठ्याची आणायची तर गरिबाचं खाईल पोटाला पोटभर. आपल्या घरात तर काय अन्नाला कमी नाही खायला प्यायला. पण म्हटलं चला ही पण व्यवस्थित राहील आपल्या घरात. आणि मी तिला जेव्हा नाव विचारलं, तिनं सांगितलं अन्नपूर्णा. तिच्या आजीनं आईनं सांगितलं, खरंच मग आमची सून म्हणजे नावाप्रमाणाची. आमच्या घरात तर अन्नपूर्णा मातेचा आशीर्वादच आहे, तर भरपूर अन्नाला काही कमी नाही. पण ही बाई सकाळी तर काहीच करीत नाही, संध्याकाळी स्वयंपाक करते ना, नाव तर अन्नपूर्णा, पण एक पोळी सुद्धा टोपल्यात राहत नाही. दोन नवरा खातो, दोन माझे मिस्टर म्हणजे नवरा खात पोळ्या खात्या, एक तिचं पोरं खातं आणि एक पोळी मला राहते फक्त चपाती त्या टोपल्यामध्ये. आणि नाव तर अन्नपूर्णा ठेवलंय तिचं आणि अन्नाचा तुटवडा घरात. बनवी अजिबात स्वयंपाक बनवीतच नाही जास्त. बाई बाई काय करावा काय नाही, माझं तर आता हे झालं. आता किती दोन दोन टाइम मी कुठं काय करीत बस स्वयंपाक. अगं ये अन्नपूर्णा, अगं चाल ना बाई, अगं ये ना खाली, चाल नाश्ता करायचा आहे, मला पण भूक लागली आहे. अगं ये बाई, मी पोहे पण बनवले, ये खाली. कसं आहे, मला पण भूक लागली आहे, मला बीपीची गोळी आहे बाई, ये खाली ये. तुला कशी ग सासूची काहीच काहीच वाटत नाही, अशीच करते का तू माहेरी? हा सांग बरं. चाल लवकर बाई, चाल पटकन ये, घेते तोंड धुवून घे, काय बेटी घ्यायचा तुला, चाल मी तुला बनवून देते बेटी. आता सांगा कसं वागू मी हिच्याबरोबर. चला आता मी ना पोहे घेते, येईल तर तिला बेटी ठेवून देते. आणि हे बघा, पाहायला गेलो तिच्या आजीने त्यांनी सांगितलं आमची पोरगी लई कामाची आहे, शेतकऱ्याची पोरगी करून आणली तर बारे देते म्हणे, बारे रात धुणं भांडे सगळं काम करते म्हणे. बापरे, इथं आली तर ते बारे द्यायचे तर बाजूलाच, पण ग्लासभर पाणी सुद्धा देईना तर ती. तर सांगा बरं, तिच्या माहेरी असंच करीत होती का? जर शेतामधलं एवढं काम करीत होती, सगळं करीत होती, आणि शेतकऱ्या शेतकरी ते त्यांचं काही असं हे नाही आपल्यासारखं नाश्ता का बेटी काहीच नाही. पण इथं मी सगळे लाड करते तरी माझी सून माश करते. पोटाला पोटभर मला तर नाही खाऊ घालीत, तिच्या नवऱ्याला नाही खाऊ घालीत, कोणालाच नाही. आणि अजिबात स्वयंपाक परिपूर्ण पूर्ण स्वयंपाकच करत नाही. नाव ठेवलं अन्नपूर्णा आणि सगळा अन्नाचा तुटवडा, घरात अन्नच नाही पोटाला पोटभर करीत.